Good morning tea with vitamin D. तुमचे पित्र इले, पित्र खया ते बघा, चपाती खाऊक येतात सकाळी रोज. आज रिक्षा चालवायची मजा. ए बाबा, भारी मजा आहे. गावच्या रस्त्यांवर रिक्षा चालवतोय बघा कशी. चलो दारिस्ते. भारी मजा आली बाबा. होय बाबू, हे बाबू कशी गाढ झोपला. ए उठ.
आता ते पप्पांका तो संडास नाही ना.
जुन्या माणसांका कोण आहे काय बोला, तू काय बोलू शकत नाही.
एन्जॉय, हॅपी अॅनिव्हर्सरी. काकी घ्या, हो घ्या, काय एवढं. ही आमची नारळाची झाडं लावली आहेत इकडे, ही बघा. आणि तिकडे एक मेन आयटम लावला दाखवतो. हे जे आहे इकडे सगळ्या वेल भाज्या लावल्यात, दोडकं, कारलं, काकडी. ही दिसतात ती ही सगळी आमची झेंडूची झाडं आहेत. टमॅट्याचं झाड आहे, मस्त लागलंय. आळूची पाना, सगळं केळीची झाडं लावली आहेत. इथे छोटी आहे अननसाचं झाड. हला कनेडी कनेडी.
भटकावला पाहिजे, भटकावला पाहिजे.
आमच्या कनेडीत कायम ट्रॅफिक लागतात. कनेडीतली फेमस गोल भजी खाऊ केले.
माणूस पाहिजे घराकडे.
मित्रांनो, या घरातून हा व्ह्यू बघा किती भारी आहे. कळत ना तुमचं?
माझा आजोळ खाली करा.
दोन प्लेन एकमेकात क्रॉस होता बघितलं. हे बघा, हा एक आणि तो एक. आपण आता आलोय नाटळ गावातील श्री रामेश्वर मंदिर. याचा मी व्हिडिओ बनवलाय, तुम्ही माझ्या चॅनलवर बघू शकता. मग त्याचा पोळा बघा केवढा मोठा आहे.
हा आवाज अजिबात येत नाही.
हर हर महादेव.
जितू पण नाही अजून आलाय, बघून आलाय. नाटळ गांगो गांगो मंदिर, गांगो माऊली.
छत्रपती शिवाजी महाराज की जय.